कारण गुरूंचा आदेश हे पाळावा लागतो. सगळे ताटकाळे, परंतु तुमची सगळ्याची मी माफी मागतो, कारण मी सांगितलंय चिरंजीव अविनाश दिलीपराव भोसले, मुलगा एकच आहे मला, आणि त्याला सांगितलं की तू इंजिनियर झाला, पुण्यामध्ये शिक्षण झालं मुलीचं मुलाचं, परंतु इंजिनियर होऊन सुद्धा तू शेतकरी सेवा कर, कारण आपला पिंड शेतकरी आहे. आपले शेतकरी हतबल झालेले आहेत, कारण शेतकऱ्याला मुंबईचे दिल्लीचे व्यापारी केळी असो द्राक्ष असो अनेक फळबागामध्ये फसवणूक केलेली आहे. तर शेतकरी फसवणूक होऊ नये, शेतकऱ्याला थोडाफार न्याय द्यावा. आपण काय सगळंच करणार नाही, पण थोडाफार खाली वाटा उचलावा, पुण्य कर, पुण्यातून पैसे मिळवायचं. पैसे हे सगळेच मिळत असतात प्रपंचासाठी, परंतु चांगल्या मार्गात पैसे मिळवावे हे सर्वांना मी सांगतो. कारण तो टीका वाचतो किंवा पांडुरंगाचं खरं आपण दिंडी सोहळ्यात जे आपण प्रार्थना करतोय ती खरी ठरते. कारण मी आता अशोक भोसलेंचं पुढच्या वर्षी जेवण आहे आणि विकास भोसले यांनाही सांगतो, कारण ते गोरगरिबाची कामं करतात. मी महाराजांना नेहमी सांगतो की शेतकऱ्याचा रोखा करताना तुम्ही कधी होईल हे फिक्स सांगा आणि त्याचा मदत करा. जर थोडंसं काय अडचण असेल मदत करा, कारण शेतकरी सेवा केली म्हणजे परमेश्वर सेवा केल्यासारखी आहे. त्यामुळं विकास भोसले असेल, रेशन दुकानाला जे जमीन नाही, जे गरीब शेतकरी आहेत किंवा गरीब मजूर आहेत यांना तू धान्य देत जा. अन्न देणं, अन्नदान करणं हे फार मोठं तुला सरकार गव्हर्नमेंटचं परमेश्वर आणि पांडुरंगाने दिलेलं आहे. रेशन दुकान, दोन्ही रेशन दुकान चालवतो. बेंबळे गावाची 10 लोकसंख्या आहे, तिथलंही मोठं दुकान त्याच्याकडे आहे आणि भोसलेवाडी हानगरचं ह्या ठिकाणचं दोन दुकानाचा तो मालक आहे. त्यामुळे तू सेवा या माध्यमातून करायची. माध्यम प्रत्येकाचं वेगळं आहे सेवेचं. म्हणून मी माझ्या चिरंजीव अविनाशला सांगितलं, त्यांनी त्याची पत्नी पण इंजिनियर आहे, बारामती ते कोंडे देशमुखांचे आहे आणि तिचं शिक्षण उच्च शिक्षण झालेलं आहे. दोन्ही वेल सेटल असला, वेल क्वालिफिकेशन झालेलं आहे. दोन्ही इंजिनियर असताना सुद्धा त्यांनी शेतकऱ्यांची सेवा करावी म्हणून त्यांनी एक प्रोजेक्ट केले. 4 वर्ष झालं तो स्वीटकॉर्न मका, म्हणजे ऊसामधून आंतरगत पीक घेता येतं आपल्याला किंवा स्पेशल घेता येतं. 70 दिवसाची ती स्वीटकॉर्न मका आहे आणि त्या मकेपासून आपल्याला 1 लाख रुपये उत्पादन एकरी मिळतं, असं त्याचा गेल्या 4 वर्षाचा अनुभव आहे. म्हणून त्याला पुण्यामध्ये मागच्या आठवड्यामध्येच एक उत्कृष्ट सप्लायर म्हणून एक पुरस्कार मिळाला. एका मोठ्या कंपनीनं, मोठ्या उद्योजकांनी अशा गौरव केला किंवा पुरस्कार मिळाला. हे सगळं सगळं आपल्याच आपल्या सर्वांचं बेंबळेकरांचं भूषण आहे. कारण शेतकऱ्यांची सेवा करताना पुरस्कार मिळणे ही सोपी गोष्ट नाही. प्रामाणिक सेवा करणे ही यशाची वाटचाल आहे. त्यामुळं मी त्याला सजेशन केलं, त्याने ते ऐकलं, म्हणून टेंभुर्णीमध्ये गेले 4 वर्ष झालं तो शेतकरी सेवा करतोय. कंपनी काढलेली आहे 4 वर्षापूर्वीच आणि म्हणून त्याचं फ्रोझन कंपनी थोड्याशा तो होईल, उभा राहील. आता छोटीशी एक पिलिंग सेंटर म्हणून टेंभुर्णीमध्ये सुरुवात केली. पहिली पायरी ट्रेडिंग, दुसरी पायरी पिलिंग आणि परत प्रोसेसिंग असं त्याच्या डोक्यात आहे. त्यामुळे तुमच्या सर्वांचा आशीर्वाद, महाराजांनी सूचना केल्यामुळे खरोखरच पांडुरंगाचाच आशीर्वाद आम्ही मिळाला असं समजतो त्या अविनाशला. म्हणून हा विषय नसताना सुद्धा विषय घ्यायचे महाराजांनी मला आदेश दिले. म्हणून सर्वांना मी विनंती केली. खेडला मी महाराज रात्री काल योगा असा झाला काल दुपारी की तुमची दिंडी सोहळा तिथं त्या सेंटर्स पासून पुढे जात होती. मला एकदम महाराज दिसले, म्हणून मी माझ्या मॅनेजरला पाठवलं की त्या महाराजांना तेवढं चालते, त्यांना घेऊन या. महाराज न काय म्हणता लगेच गाडीवर बसले आणि सेंटरला आले. त्यांनी भेट दिली, आशीर्वाद दिला. मुलगा तिथं होता. काल त्यांनी आशीर्वाद पण माझ्या मुलाला दिलेला आहे. म्हणून मी महाराजांचा पुन्हा एकदा शतशः मी महाराजांपुढे प्रणाम करतो. परंतु तुमच्या सर्वांचा जर वाटा असेल तरच हे कुठलाही उद्योग यशस्वी होईल. म्हणून आम्ही खेड महाराजांनी विनंती केली की खेडला आपण एक शेतकऱ्याचा एक छोट्या खाण्याचा मेळावा घेऊ, त्या दृष्टीने शेतकऱ्यांना प्रबोधन करू आणि त्या दृष्टीने शेतकऱ्याचा फायदा होईल. उद्देश एवढाच आहे की सगळा तुमचा फायदा झाला पाहिजे. वारी पांडुरंगाची आराधना करणं म्हणजे प्रपंच चांगलं करणं हाच उद्देश असतो आणि आरोग्यदायी चांगलं आरोग्य मिळावं एवढाच पांडुरंगाच्या चरणी आपला प्रार्थना असते. म्हणून सर्वांना मी विनंती करेल की ज्यावेळेस आमचं तारीख ठरेल, महाराजांची, महाराजांना वेळ असेल त्यावेळेस किंवा तुम्हाला सर्वांना वेळ असेल त्यावेळेस, त्यावेळी आम्ही नक्की त्या खेडमध्ये येऊ, हा प्रबोधन करू. तुम्ही सर्वांनी यापुढे आम्हाला सहकार्य करावं एवढंच मी विनंती करेन.
धन्यवाद सर.